त्यांचा जे वाडा होता ना, त्याच्यामध्ये एक चिंचेचं झाड होतं आणि त्या चिंचेच्या झाडाच्या बाजूलाच त्यांचा भावकी राहत होता. त्यांनी आणि त्याच्याकडे एक पुस्तक होतं.
हं.
ते पुस्तकात आहे ना सगळे तंत्रमंत्र विद्या लिहिल्या होत्या. आणि तो रूम त्याच्या घरात, त्या रूममध्ये त्याच्या घरातले सुद्धा जात नाही, कारण तो त्या रूममध्ये कधीच कोणाला येऊ देत नाही,
म्हणजे त्याच्या घरी कोणीच नाही.
कारण की तो एक अघोरी असतो.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. तर सुरुवात करूयात अजून एका नवीन हॉरर स्टोरीला विथ आयुष.
हॅलो.
तर आयुष, काय आहे तुझी नवीन हॉरर स्टोरी?
तर माझा एक मित्र आहे पाटील नावाचा. तो खानदेशात आहे, खानदेशातला आहे तो. तर त्याच्या बाबतीची स्टोरी आहे. तर तो खानदेशात आहे ना, म्हणजे त्यांच्या घरातली स्टोरी तो असं सांगत होता. त्याच्या आजीवरती आहे. तर त्याचं गाव आहे सावदा म्हणून, त्याच्या बाजूला एक गातेगाव म्हणून आहे. तर तो इथे त्याच्या पूर्ण आजोबा वगैरे लहान, त्याचे वडील वगैरे लहानपणी राहायचे. त्याचे आजोबा वगैरे आहे ना, सगळे आजोबा, आजोबांचे भाऊ सगळे लाईनीत होते ते लोक. सो त्यांचे एकदम वाडा असतो ना, पाटलाचा वाडा, लाईक तसं होतं ते.
हं.
तर त्यामध्ये तो सांगत होता, त्याची आजी जी होती, म्हणजे त्याच्या आजी आजोबांचे दोन लग्न झाले होते. तर त्याची पहिली आजी जी होती ती सतत आजारी असायची.
अच्छा.
त्याचे वडील त्यावेळेस दहावीत होते, त्याचे काका आणि ते आठवीत आणि पाचवीत होते, म्हणजे ते तीन भाऊ होते. तर त्यावेळेस त्याची आजी खूप आजारी असायची, खूप म्हणजे खूप. मध्येच ती पण एक आहे, ती मध्येच चांगली व्हायची आणि मध्येच आजारी पडायची. तर त्याला ते कळत होतं की असं का होतंय. त्याने खूप डॉक्टर केले, सगळीकडे फिरले, खूप मोठ्या मोठ्या डॉक्टरांकडे गेले, पण उपयोगच नाही झाला.
हं.
त्यानंतर एक असं म्हणजे त्याच्या आजीला माहीत होतं की आता मी जाणार आहे. तर त्याच्या आजीने त्याच्या आजोबांचं दुसरं लग्न लावून दिलं की बाबा माझे तीन मुलं आहेत, त्यांना सांभाळायला कोणतरी म्हणून.
हं.
मग त्याच्या आजोबांचं तिच्या डोळ्यासमोरच लग्न लावून दिलं आणि एका महिन्यानंतर त्याची आजी वारली, तो सांगत होता.
कशाने म्हणजे?
आजारीच होती ना ती, आजाराने ती अचानक अशी बेडवरती होती आणि वारली ती.
त्यानंतर थोड्या टायमानंतर तो सांगा काही दिवस, महिने, वर्ष सगळं चांगलं चालू होतं. पुन्हा काही वर्षानंतर आहे ना, त्यांचे म्हणजे शेतीचे बैल वगैरे सगळे असा गोठा होता त्यांच्या बाजूला. तर एक टायमाला आहे ना, जेव्हा त्याची जी दुसरी आजी आहे, तिच्या आपण म्हणतो ना देवी येते अंगात, तसं तिच्या अंगात यायचं.
हं. हां.
तर ते जेव्हा तिच्या पहिल्यांदा जेव्हा अंगात आलं, त्यावेळेस त्यांचा जो बैल होता ना, बैल, तो मेला. त्याच्या तोंडातून अक्षरशः असं अचानक तो बसला होता, त्याचा तो चारा खात होता तो बसून ते करत तर अचानक त्याच्या तोंडातून रक्त आले आणि तो मेला. सडनली मेला तो. तर त्यानंतर ते खूप हे झालं. मग नंतर परत थोडे काही दिवस गेले, महिने गेले. पुन्हा एकदा त्याची आजीच्या अंगात आलं. त्यावेळेस त्यांचे गायला वासरू होतं ना, ते वासरू थोडं मोठं होतं, म्हणजे मोठं असतं. तर ते तो सांगत होता ते वासरू थोडं म्हणजे असं मोठं होतं. तर त्यावेळीस त्याच्या आजीच्या पुन्हा एकदा अंगात आलं आणि त्याचं जे वासरू आहे ना, ते वासरू ते सुद्धा असंच एकदम अचानक आजारी पडलं. पहिले तर जेव्हा अंगात आलं तेव्हा त्याला काहीतरी झालं, तो एकदम जोरात बसला आणि जोरात ओरडायला लागला ते गायचं वासरू.
हं. हं.
ते कळालं नाही त्यांना ते पण तेव्हा पण. मग ते नंतर ते आज तेव्हापासून जे आजारी होतं ते 2 दिवसांनी तेही मेलं.
बापरे!
त्यानंतर मग असं परत तिसऱ्यांदा मग असं हे झालं, परत दिवस गेले, महिने गेले. मग त्याच्यानंतर जोगतीन येते नाही का आपल्या घरी दर अमावास्येला, ती त्यांच्याकडे पीठ वगैरे मागायला येतात अमावास्येला, तशी ती आली.
हां. मागायला. हां.
तर त्या पीठ मागायला आली तेव्हा तिने माझ्या त्याच्या आजीला पीठ मागितलं. तर त्याच्या आजीने ना ते पीठ दिलं. मग तिला ते काहीतरी जाणवलं यांच्या घरातलं, की यांच्या घरात काहीतरी आहे.
हं.
सो ती त्यांना असं तो सांगत होता की ती त्याच्या आजीला आणि त्यांना सांगत होती, तुझ्या घरातले सगळे माणसं कुठे आहेत, सगळ्यांना बोलव, मला बोलायचं आहे त्यांच्याशी.
हं.
तेव्हा ती सगळ्यांना त्याच्या आजोबांना वगैरे बोलवते, त्या जोगतीला घरात घेतात म्हणजे. आणि मग ती पहिल्यांदाच जर ती जोगतीन त्यांच्या घरात जाते ना, तेव्हा ते सगळे तिचे हळद कुंकू लावून देवांची पूजा करते आणि मग नंतर ती बसते आणि मग यांच्या सगळ्यांना विचारते की तुमच्या घरात इतके दिवस जे काही घडतंय त्याच्या मागे खूप मोठं कारण आहे.
हं.
ते कारण काय आहे ते तुम्हाला लवकर कळेल. ते लवकर कळल्यावरती ते विचारतात की नेमकं काय कारण आहे.
हं.
तर ह्या सगळ्या मग ती तेव्हा त्याच्या आजीच्या अंगात ते आपण म्हणतो ना, एखादं हळद कुंकू लावल्यानंतर अंगात येतं, तसं मग ती जोगतीन काहीतरी मंत्र वगैरे करते जेणेकरून त्याच्या आजीच्या अंगात पुन्हा अंगात येतं, देवी येते परत येते.
हां. देवी येते परत अंगात.
आणि त्याचं जे घर जे असतं ना, ते जो वाडा मी जसं सांगितलं वाडा, त्या वाड्यात त्याच्या पणजोबांपासून सगळ्यांचे फोटो आहेत.
हं.
हं.
पणजोबा, आजोबा वगैरे सगळ्यांचे, हां, पूर्वजांचे फोटो.
सगळे पूर्वजांचे फोटो.
तर ते असे तेव्हा तिच्या अंगात येतं ना, त्यावेळेस त्या फोटोचे डोळे आहेत ना फिरायला लागतात. ह्या लोकांना एक म्हणजे त्याच्या वडिलांना हे नोटीस होतं की अरे यांचे डोळे फिरतायत, फोटोमधले डोळे.
फोटोमधले डोळे.
तेव्हा तो म्हणजे तो सांगत होता की सगळ्यांचे, मग त्याच्या वडिलांनी पहिल्यांदा ते नोटीस केलं की डोळे फिरतायत, म्हणून तो त्याच्या वडिलांना सांगतो की बाबा हे डोळे फिरतायत. तो एकदम मग तेव्हाच त्यांचं सगळ्यांचं लक्ष तिथे पण जातं की अरे इथले डोळे कसे काय फिरायला लागले अचानक. मग त्यावेळेस ते तिला विचारतात, म्हणजे ती जोगतीन आहे ना, तिला विचारतात काय होतंय. मग ती बोलते घाबरू नका, शांत राहा तुम्ही, मी बघते म्हणून. मग त्यावेळेस ती बसलेली असते आणि पहिले तर ती अंगात येतात, ते खेळत असते. तिला विचारतात तू कोण आहेस, काय आहे तुझं, तू कशासाठी आली आहेस, तुझा हेतू काय आहे. ते बोलते मी देवी आहे म्हणून. आणि देवी मुळात नसतेच ती, नसते देवी, ते वेगळंच कोणतरी असतं, ती देवी नसते.
देवी नसते. मग कोण असते?
त्यावेळेस मग जोगतीन तिला खूप विचारते, पण ती शेवटपर्यंत उत्तरच देत नाही. त्यानंतर मग परत ती जोगतीन म्हणते तुम्ही ती यांना सांगते थोडे दिवस म्हणजे ॲटलिस्ट तुम्ही 2 ते 3 दिवस कोणाच्या घरचं खाऊ नका, तुमच्या घरातलंच राहा, बाहेर निघू नका. 3 दिवसांनी मी पुन्हा येईल आणि मग तेव्हा मी तुम्हाला या सगळ्यांची उत्तर देईल.
हं.
आणि ती निघून जाते, म्हणजे न हे करता डायरेक्टली असं बोलून ती तिची जे काही हे झोला असतो तो घेऊन ती निघून जाते.
हं.
3 दिवस हे लोक तिचं सांगितल्याप्रमाणे ऐकतात आणि मग 3 दिवसांनी पुन्हा हे लोक काय करत, ती येते 3 दिवसांनी. आणि त्यांनी 3 दिवसानंतर जेव्हा ती येते ना, तेव्हा परत ती घरात येते, बसते, पूजा वगैरे करते तिच्या ते देवांची यांच्या, मग बसली, मग ते बोलते 3 दिवस तुम्ही नाही विचारते की तुम्ही कोणाचं खाल्लं नाही ना किंवा बाहेर गेले नाहीत ना, ते सगळे बोलतात नाही म्हणून.
हं.
त्यानंतर मग जेव्हा ती सांगते की तुमचं हे जे काही घडतंय ते तुमच्या घरातल्यांमुळेच घडतंय.
घरातल्यांमुळेच.
घरातल्यांमुळे, कारण त्यांच्या घराच्या म्हणजे असं त्यांचा जे वाडा होता ना त्याच्यामध्ये एक चिंचेचं झाड होतं आणि त्या चिंचेच्या झाडाच्या बाजूलाच त्यांचा भावकी राहत होता.
ओके. हां.
तर तो भावकी जो होता ना तो म्हणजे पूर्णपणे त्यांच्या यांच्यावर सगळ्यांवरती जळायचा खूप, की अरे यांचं खूप चांगलं चालू आहे, एकत्र फॅमिली आहे, म्हणून त्यांनी या सगळं त्यांनीच केलंय. तर ते तेव्हा मी विचारतो अरे तो कसं काय करेल, तो साधा मनुष्य आहे, आपल्यासारखा सगळ्यांसारखा माणूस आहे.
हं.
मग तेव्हा तो बोलतात नाही त्यांनीच केलंय, कारण की तो एक अघोरी असतो आणि हे सगळ्यांपासून गुपित असतं की तो एक अघोरी आहे.
म्हणजे समोरच्या घरात राहून सुद्धा माहीत नसतं कोण आहे.
नाही माहीत नसतं, इव्हन त्याच्या घरातल्यांना सुद्धा माहिती नसतं की तो अघोरी आहे म्हणून. आणि ते अजूनपर्यंत त्याच्या घरातल्यांना माहिती नाही की तो अघोरी आहे म्हणून. असं जेव्हा ती जोगतीन यांना सांगते तेव्हा यांना कळतं की अरे तो अघोरी आणि त्याने हे सगळं केलंय.
म्हणजे तो एकदम नॉर्मल माणसांसारखाच राहतो.
नॉर्मल माणसांसारखा, आपल्यासारखा असा नॉर्मल माणसांसारखा राहतो, त्यांच्यासोबत जातो, खातो पितो, एन्जॉय करतो, असा होता तो. पण मग ते म्हणतात ना, माणसाचे खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे वेगळे, तसा होता तो.
दाखवायचं. म्हणजे गावी लोकं जळतात एकमेकांवर.
जळतात एकामेकांवरती. सो मग त्यावेळी तो सांगत होता की म्हटलं मग त्यांनी काय केलं रे अघोरी तर? मग त्यावेळी तो सांगितलं अरे त्यांनी आणि त्याच्याकडे एक पुस्तक होतं.
हं.
ते पुस्तकात आहे ना सगळे तंत्रमंत्र विद्या लिहिल्या होत्या, सगळे तंत्राचे सामान असं सगळं हे होतं. म्हणजे ते एक पोथी म्हणतो ना आपण थोडक्यात, त्या पोथीतून आहे ना तो सगळं हे सगळे प्रयोग करायचा.
हां.
तर तो त्याच्यातून आहे ना हे सगळं करत असतो.
हो.
तर तेव्हा मग त्या सगळ्यात तो सांगतो की अरे तो एकदम म्हणजे तो सांगत ज्यावेळी सांगत होता ना त्यावेळी अंगाला काटा येत होता. मग तर तो सांगत असतो, तो एक असं त्याचं एक स्पेशल रूम आहे आणि तो रूम त्याच्या घरात, त्या रूममध्ये त्याच्या घरातले सुद्धा जात नाही, कारण तो त्या रूममध्ये कधीच कोणाला येऊ देत नाही.
हं. मग त्याच्या घरी अजून कोण कोण राहायला होतं?
त्याच्या घरी आहे ना त्याची बायको आणि एक लहान त्याचा मुलगा होता.
बायको होती त्याला?
हो, कारण तो संसार पण करायचा आणि संन्यास पण व्हायचा, असं होता तो, म्हणून कोणाला समजून नाही आलं.
म्हणून ते कोणाला समजून नाही आलं. हं.
तर त्या ह्याच्यात तो एक काय या सगळ्या प्रयोगमध्ये ना त्यांनी एक जेव्हा पहिल्यांदा जेव्हा त्यांनी हे करायला घेतलं ना, त्या टायमानंतर त्यांनी करत करत जेव्हा ते याची आजी वारली ना, तेव्हा त्याची सुद्धा बायको आणि त्याचा मोठा मुलगा, म्हणजे त्याची पण पहिली बायको आणि त्याचा मोठा मुलगा मेला.
अच्छा.
तर त्यावेळी तो अजून हे झाला की ना आता तर तो अजून खवळला. मी सांगितलं ना काही वर्षात ते सगळं नॉर्मल चालत होतं.
हं, हं.
त्या सगळ्यात आहे ना तो एकदम हे झाला की बाबा माझ्या पोरांचं, माझी बायको गेली, पोरगा मेला. तर त्या या सगळ्यात तो अजून खवळला आणि ना मग त्यांनी पुन्हा या सगळ्या गोष्टी चालू केल्या. त्यावेळेस मग त्यांनी ते काय केलं, त्यावेळेस त्यांनी एकदम मोठा प्रयोग केला. ते चिंचेचं झाड होतं ना, सांगितलं ज्याप्रमाणे, त्या झाडावरती त्यांनी एक चुडेल बोलवली.
हं, हं.
त्या चुडेलमध्ये त्यांनी त्या चुडेलला असं बोलवलं की त्यात त्याची बायको पण आली त्याच्यासोबत, मेलेली बायको, ते दोघेही आले.
मेलेली बायको ती. हां.
आणि त्या दोघेही येऊन आहे ना मग यांना त्रास द्यायच्या आणि खोटं नाटक करायचे की देवीत म्हणून.
मग कोणाला दिसायचे का तिथे?
दिसायचेच नाही, कारण ते अंगात यायचे ना म्हणून.
अंगात यायचे. अच्छा.
तर मग या सगळ्यात तो एकदम हे झाला खूप आणि खूप त्या तोपर्यंत काय म्हणजे तो सुद्धा मोठा झाला, त्याचा भाऊ म्हणजे जसं मी सांगितलं त्याचे आजोबांचे भाऊ वगैरे मोठे राहायचे, तर ते त्यांचे नातवंड मोठे झाले.
हं, हं.
तर त्याचा एक मोठा भाऊ आहे, चुलत भाऊ मोठा, तो पण एक अघोरी बनला. म्हणजे बनला म्हणजे त्याने, हां, तोही एक अघोरी झालाय.
अच्छा, त्या मित्राचा मोठा भाऊ. हं.
तर तो सांगत होता की तो म्हणजे तो एक चांगला हे आहे की तो एक पूजा वगैरे करायचा, त्याच्या अंगात देव यायचे.
हं.
त्याने मग या सगळ्यातून संन्यास घेतला आणि तो एक हे झाला. तर त्यावेळेस मग त्याने ठरवलं की बाबा आता हे पुन्हा हे सगळं व्हायला लागलंय, मला हे सगळं हे करायचं, ठीक करायचं. म्हणून मग त्यांनी काय केलं, ते जे झाड होतं ना त्याला बांधून टाकलं. पण ती तरीसुद्धा ना ते चुडेल होते ना ते यायच्याच काही करून. आणि